आज मतदार जनजागृती कार्यक्रमाच्या अंतर्गत रत्नागिरीमध्ये भगवती बंदर येथे एक रॅली, अनोखी रॅली आयोजित केलेली आहे. मच्छीमार बांधवांचा सहभाग हा मतदानामध्ये असला पाहिजे या उद्देशाने, त्यांच्यामध्ये जागृती यावी या उद्देशाने ही रॅली आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत आणि ज्याचा उद्देश मच्छीमार बांधवांनी आपलं वीस तारखेला आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजवावा यासाठी प्रशासनाने केलेला हा एक प्रयत्न आहे. या माध्यमातून मला सर्वांना, सर्व मच्छीमार बांधवांना, सर्व बोटी मालकांना किंवा जे काही बोटीचे वेगवेगळ्या प्रकारचे तांडेल आहेत त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे, वीस तारखेला मोठ्या संख्येने मतदानाच्या आपला हक्क बजावण्यासाठी बाहेर यावं आणि मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा मी निवडणूक निर्णय अधिकारी. मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी यासाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय एम देवेंद्र सिंह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे मतदार जनजागृतीचे अनेक कार्यक्रम या मतदारसंघात आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मासेमारी या व्यवसायावर जे अनेक मच्छीमार अवलंबून आहेत, ज्या नौका मतदानाच्या दिवशी समुद्रात गेल्यामुळं त्यांचं मतदान होऊ शकत नाही, अशा मच्छीमार मतदारांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आजचे बोटींची ही रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती. या बोटच्या रॅलीमध्ये दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत. अनेक नौका मालक, मच्छीमार, या मच्छीमार व्यवसायाशी निगडीत हजारो मच्छीमार यामध्ये आज सहभागी झालेले आहेत. तर ज्या सर्वांना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानामध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा याचा आम्ही आवाहन करतो. मतदानाच्या टक्केवारी ही वाढण्यासाठी तर त्यांच्या जनजागृती निर्माण करण्यासाठी आजचा दिवस आम्ही या मच्छीमार बांधवांच्यासाठी निश्चित केलेला होता. त्यानुसार सकाळपासून आज आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. मतदान केंद्रामध्ये अत्याधुनिक सोयी आहेत, ए एम एफ सुविधा आहेत. या मच्छीमार मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या घरोघरी व्ही I S slip देखील बी एल ओच्या मार्फत वाटल्या जात आहेत. तर मी आपल्या मार्फत आवाहन करतो की सर्व मच्छीमार मतदार बंधू भगिनींनी अवश्य वीस तारखेला मतदान करून आपले मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदान हा हे केवळ अधिकार नसून मतदान करणे हे आपलं कर्तव्य देखील आहे. तर आपले कर्तव्य आणि आपली जबाबदारी जरूर पार पाडा असं आवाहन करतो. धन्यवाद.
आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई साहेब यांनी महाराष्ट्र सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जे मतदान होणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जनजागृती करण्यासाठी मच्छीमार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करून त्यांनी मच्छीमारांची बोट रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि हा एक स्वीप कार्यक्रमाचा एक भाग आहे आणि याच्यामध्ये निश्चितच मच्छीमार समुदायामध्ये मतदानाबाबत जनजागृती होईल आणि मतदानाचा टक्का नक्कीच येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाढेल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि माननीय जीवन देसाई साहेबांनी जे प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत त्यासाठी मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आजच्या ह्या बोट रॅलीला आपल्या जिल्ह्याचे, रत्नागिरी जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी साहेब हे देखील हजर आहेत, त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांनी सुद्धा कामामध्ये सहभाग नोंदविला त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन.